Pranjal Khewalkar यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलं. आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. आज हजर करण्यामागची जी कारणं होती तीच कारणं दिली होती, पण आश्चर्यकारक बाब म्हणजे त्याच्यामध्ये ज्या महिलेकडे हे ड्रग सापडलं होतं, ज्या महिलेकडे हा गांजा सापडला होता, जिच्या पोझिशनमधून हा जप्त करण्यात आला होता, तिला सोडून देण्यात आलेला आहे. तिला पोलीस कस्टडी मागितली नव्हती, तिला न्यायालयीन कोठडी मागितली होती. आणि प्रांजल खेवलकर जे आहेत यांना कोकेन कुठे हे असा जावई शोध लावून त्याची पोलीस कस्टडी मागण्यात आली होती. परंतु आम्ही तपासाला सहकार्य करत असल्यामुळं आणि पूर्ण ज्या गोष्टी आम्हाला ज्या माहिती आहेत त्या पूर्णपणे पोलिसांना सांगत असल्यामुळं आम्हाला 2 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली. FIRमध्ये स्वतः नमूद केलेलं आहे, पंचनाम्यामध्ये नमूद केलेलं आहे, त्याचं व्हिडिओ फुटेज आहे, CCTV footage आहे. त्याच्यामध्ये जी महिला आहे 6 नंबरची, त्या महिलेच्याकडे ते कोकेन आणि त्या महिलेकडे तो गांजा सापडण्यात आलेला आहे. प्रज्वल खेवलकर यांनी कोणत्याही प्रकारचं ड्रग्जचं सेवन केलं नव्हतं, त्यांच्या पोझिशनमध्ये कोणतंही ड्रग्ज मिळून आलेलं नाही. आज आपण जर एक पाहिलं तर गणेश खिंडला जी हे आहे लॅब आहे टेस्टिंगची, ती इथून 5 ते 7 किलोमीटरवरती आहे, पण आज तागायत त्याचा रिपोर्ट देण्यात आलेला नाही. सदरच्या प्रकरणामध्ये जरा थोडा संशय येण्याची शक्यता निर्माण होते की अशा प्रकरणामध्ये गंभीर स्वरूपाच्या किंवा हाय प्रोफाईल मॅटरमध्ये हा रिपोर्ट का याला आणला जात नाही, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आम्ही न्यायालयामध्ये उपस्थित केला होता की ज्या महिलेकडून हे सगळं जप्त झालेलं आहे, ज्या महिलेकडून कोकेनची ज्या पर्समधून मिळालेलं आहे त्या महिलेला न्यायालयीन कोठडी मागता आणि ज्यांनी कोकेन घेतलेलं नाही, ज्यांचा कोकेनचा संबंध नाही, ड्रग्ज घेतला नाही, काही नाही, त्या लोकांना पोलीस कस्टडी मागता, ही आश्चर्याची बाब आहे. कोकेन कुणाच्या कोणी ज्यांनी वापरलं त्यांनी कुठून आणलं, तर पहिली गोष्ट जर पाहिली तर कोकेन त्या महिलेकडेच होतं, तर मला किंवा त्या प्रज्वलला पोलीस कस्टडी मागण्याचा अधिकार किंवा प्रश्नच निर्माण होत नव्हता, तरी सुद्धा ती पोलिसांनी मागितली होती.
प्रज्वल खेवलकर आणि त्या महिलेचे काही संबंध होते का आधी?
अजिबात नाही. पूर्वीपासून कुठल्याही महिलेचे प्रज्वल खेवलकरचे संबंध नाही ना त्यांचा कुठलाही संबंध आहे.
केले या सगळ्या
पहिल्यापासून मी सांगितलं की हे बनावट प्रकरण प्रथमदर्शनी दिसून येत आहे. अहवाल साधा येत नाही, 4-5 दिवस झाले. त्याच्यामध्ये ज्या महिलेचं सरळ स्पष्टमध्ये FIRमध्ये उल्लेख आहे त्या महिलेने ते कोकेन आणलं होतं आणि ते कोकेन ती महिला घेऊन आल्यानंतर ज्यावेळेस डॉक्टर प्रज्वल खेवलकर त्या रूममध्ये गेले त्याच्यानंतरून तिथे रेड टाकण्यात आलेली आहे. हा सदरचा सगळा प्रकार हा संशयित वाटतो. ते हॉटेल आहे, हॉटेलची ती रूम आहे, त्याच्यामध्ये राहुल आला, आणखीन कोण आला, त्याच्याशी डॉक्टर खेवलकरांचा काहीही काडी मात्र संबंध नाही. संबंध काय आहे, केस काय केली की अंमली पदार्थाचं सेवन केलं की अंमली पदार्थ बाळगले, दोन्ही गोष्टी माझ्याकडे झालेल्या नाहीत. डॉक्टर खेवलकरांकडे अंमली पदार्थ मिळून आलं नाही ना त्यांनी सेवन केलं नाही, त्यामुळे केसमध्ये माझा कुठलाही संबंध नसताना मला प्रज्वल खेवलकरांना त्याच्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे.
जे व्हिडिओ समोर आले त्या व्हिडिओ संदर्भात काय चर्चा झाली?
जे व्हिडिओ आहे त्या संदर्भात पत्र देण्यात आलं आहे, त्याच्या संदर्भात उच्च न्यायालयात देखील दाद मागण्यात आहे. केवळ कुटुंबाची बदनामी करण्याकामी ते व्हिडिओ फुटेज व्हायरल करण्यात आले.
ते जे कोणी केले असतील त्याचं उत्तर पोलीस देतील, कारण पोलिसांशिवाय हे व्हिडिओ फुटेज व्हायरल होऊ शकत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जी महिला, अजून मी परत एकदा सांगतोय, ज्या महिलेकडं ते कोकेन मिळून आलं, ज्या महिलेकडं तो गांजा मिळून आलं, तिला तुम्ही सोडून देताय आणि ज्या व्यक्तींचा काही संबंध नाही, ज्यांनी कोकेन घेतलं नाही किंवा ज्यांच्याकडे गांजा मिळून आला नाही, कोकेन मिळाला नाही, त्यांची पोलीस कस्टडी मागतायत. ही खूप आश्चर्याची बाब आहे. हे बघा, जर पोलीस असं म्हणत असतील की व्हिडिओ हा पब्लिकनी काढला, मग कुठलाही पब्लिक येऊन तिथं कुठलीही वस्तू प्लांट करू शकतो, ठेवू शकतो. अशा ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही रेड टाकता ते ठिकाण तुम्ही सीज केलं पाहिजे, त्या ठिकाणी दुसरा कुठलाही व्यक्ती नाही आला पाहिजे. ही व्यवस्था पोलिसांनी करायला पाहिजे होती. जर पोलीस म्हणतायत की ते जर फुटेज जर कोणी व्यक्तीने काढलं असेल तर ती केसमध्ये काहीच दम राहणार नाही. अशी केसच नाही आहे पोलिसांची. ज्यावेळेस पोलिसांना गुप्त खबरीमार्फत माहिती मिळाली की अशा प्रकारे अंमली पदार्थाचं सेवन होते, पोलिसांनी रेड टाकली. रेड टाकल्यानंतर त्या CCTV त्या फुटेजमध्ये दिसतंय ना, व्हिडिओ शूटिंगमध्ये दिसतंय ना, ती महिला त्या पर्समधून गांजा काढतीये, ते कोकेन काढतीये, ड्रग्ज काढतीये, हे स्पष्टपणे दिसतंय. अजून वेगळं काय पाहिजे त्याच्यामध्ये? फक्त एवढं सांगतो, सदरचा प्रकार अत्यंत बनावट, पूर्णपणे कपोलकल्पित आणि खोटा आहे. अशा प्रकारचा कुठलाही प्रकार प्रज्वल खेवलकरांनी केला नव्हता आणि केलेला नाही आहे.